नमस्कार, सत्यशोध न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मिरज तालुक्यातील नरवाड येथे रविवार दिनांक 6 रोजी माजी सैनिक हवालदार नितेश कांबळे यांचा सत्कार माजी सैनिक संघटना नरवाड यांच्याकडून करण्यात आला. हा कार्यक्रम संत रोहिदास विठ्ठल मंदिराच्या प्रांगणात पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस माजी सैनिक नितेश कांबळे यांची पारंपरिक वाद्याच्या गजरात गावातून मिरवणूक काढण्यात आली. यानंतर झालेल्या सत्कार समारंभात निवृत्त नितेश कांबळे यांचा सत्कार विकास सोसायटीचे चेअरमन उज्ज्वलसिंह शिंदे सरकार यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी संत रोहिदास समाजाकडून PG Bhandare व भारत कमलेकर तसेच राष्ट्रीय चर्मकार समाजाचे तालुकाध्यक्ष देवानंद चव्हाण तसेच विद्युत वितरणचे गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर बटू बाबर यांनी निवृत्त कांबळे यांचा सत्कार केला. माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष हिंदूराव देवकर,
गावचे सरकार विद्यमान विकास सोसायटी चेअरमन उज्ज्वल सिंग शिंदे सरकार, आमच्या संघटनेचे उपाध्यक्ष बाबुराव भगत साहेब, त्याचप्रमाणे सचिव PK Kamble आणि आमचे ऑनररी लेफ्टनंट सॉरी कॅप्टन
उपाध्यक्ष बाबुराव भगत,
नागरिक तसेच माझी युवा पत्नी हजर राहिल्या, महिला, त्याबद्दल सर्वांचं मी
सचिव PK Kamble,
संघटनेचे सदस्य तसेच जमस्ते उपस्थित असलेले सर्व माता आणि भगिनी ग्रामस्थ, आज आपल्या गावातील एक सैनिक
हवालदार नितेश कांबळे.
तर माझा परिचय देण्याची काय नाही, कारण सर्व ऐकला जात कुठे कुठे ड्युटी केल्या ती. असं आहे की आर्मीमध्ये कसं जो ड्युटी देतील काय म्हणजे कन्फर्म नाही की काय होईल, कधी काय होईल, परत येईल न येईल, त्यामुळे
राष्ट्रीय चर्मकार संघटनेचे तालुकाध्यक्ष देवानंद चव्हाण,
या माजी सैनिक संघटनेचा कार्यक्रम होतोय आणि खरोखरच आज आम्हाला इतका आनंद होतोय की असा कार्यक्रम आमच्या प्रांगणात होतोय आणि त्याबद्दल मी संघटनेचं पहिला मी कौतुक करतो. तर का
युवा नेते संजय लिंबिकाई,
आज भारतीय सैनिक, भारतीय नागरिक अतिशय शांततेनं आपलं काम, आपलं सर्व म्हणजे संसार व्यवस्थित करत आहे. सर्वांना मी शुभेच्छा देतो. तुम्ही जी संघटना करत आहात त्या संघटनेला देखील
आदींनी आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी दिया शिंदे यांनी केले.
की रेत हूँ, सियाचिन का आसमान हूँ. मैं जून में जलती रेत पर लेटे कहता हूँ, सर्दी आज कम है. मैं जून में जलती रेत पर लेटे कहता हूँ, सर्दी आज कम है. दिसंबर
सदर कार्यक्रमास माजी सैनिक संघटनेतील पदाधिकारी व सर्व माजी सैनिक तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.